शेतकऱ्यांनी नैसर्गिक शेतीकडे वळावे, यामुळे चांगल्या दर्जाचं पीक येते, या पिकात चांगला भाव मिळतो. आता हवामान बदलाचा परिणाम पिकांवर होत आहे, हीच स्थिती कायम राहू शकते, असं प्रतिपादन आमदार नितीन पवार यांनी केलंय. अग्रगण्य कृषी प्रदर्शन कृषीथॉन 2025 हे प्रदर्शन 13 ते 17 नोव्हेंबर दरम्यान ठक्करडोम ABB सर्कलजवळ भरलेले आहे. यात शुक्रवारी शेतकऱ्यांना पुरस्कार वितरण प्रसंगी आमदार पवार बोलत होते. डिजिटल शेती, संधी आणि आव्हाने या विषयावर परिसंवाद झाला. यात कृषी क्षेत्रातील कृत्रिम बुद्धिमत्तेचे डेटा अॅनालिटिक्ससह ड्रोन तंत्रज्ञान यांचे संभाव्य उपयोग आणि महाॲग्री AI धोरण यावर चर्चा झाली. परिसंवादात विभागीय महाव्यवस्थापक अनंत अग्निहोत्री, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी रवींद्र माने, फलोत्पादन विभागाचे सेवानिवृत्त संचालक कैलास मोते, अक्षय निकम, समाधान शिंदे हे सहभागी होते. तसेच कृषी उद्योजक आणि प्रगतशील शेतकरी पुरस्कारांचे वितरणही या सत्रात झाले. या प्रसंगी आयोजक संजय न्याहारकर, सह आयोजक साहिल न्याहारकर, अश्विनी न्याहारकर, अंकिता न्याहारकर, नितीन मराठे उपस्थित होते. दुपारच्या सत्रात टोमॅटो, कांदा, भाजीपाला, सद्यस्थिती, अर्थकारण आणि भविष्यातील वाटचाल या विषयावर परिसंवाद झाला. या प्रसंगी पाहुणे म्हणून आमदार नितीन पवार उपस्थित होते. परिसंवादात विभागीय कृषी अधीक्षक अधिकारी संभाजी ठाकूर, VNR seeds private लिमिटेडचे बिझनेस मॅनेजर प्रशांत रावत, हवामान अभ्यासक दीपक पवार, ॲग्रीप्लास्टेकचे ग्रोथ मॅनेजर अभिनव रॉय सहभागी होते. अंकिता न्याहारकर यांनी स्वागत केले. साहिल न्याहारकर यांनी प्रास्ताविक केले. शनिवार दिनांक 15 नोव्हेंबरला सत्र पहिले सकाळी 11 ते 1 यामध्ये हवामानाचे बदलाचे कृषी विक्री व्यवस्थेवर होणारे परिणाम या विषयावर परिसंवाद आणि आदर्श कृषी सेवा केंद्र पुरस्कार. सत्र दुसरे दुपारी 3 ते 5 यामध्ये हवामान बदलाचे द्राक्ष पिकांवर होणारे परिणाम या विषयावर परिसंवाद आणि द्राक्ष उत्पादक शेतकरी पुरस्कार वितरण.
आणि कृषीथॉन 2025मध्ये आजचा चर्चासत्राला आलेले सर्व आपले लेक्चरर्स, स्पीकर्स यांचा पण मी प्रदर्शनात स्वागत करतो. तर कालपासून कृषीथॉन 2025ची सुरुवात झाली आणि ते एक जोरदार सुरुवात झालेली आहे. आज आपण बघू शकतात, बरीचशी गर्दी आहे, चांगला रिस्पॉन्स आहे. आणि ह्या बदलत्या हवामानामध्ये आमचा पाचही दिवसांचा फोकस हाच आहे की ह्या अशा परिस्थितीत आपल्याला चांगल्या पद्धतीने कशी शेती करता येईल. तर सगळे जे पाचही दिवस ह्या सेमिनार हॉलमध्ये जे सेमिनार्स होणार आहे, तर ते ह्याच विषयांवर असणार आहे.
आणि सगळ्यात मोठी नवीन गोष्ट म्हणजे आम्ही समोर एक मळा तयार केलेला आहे की आधुनिक पद्धतीने कशी शेती केली जाते. काय आम्ही पण 4 महिन्यांपासून त्या मळ्यात शेती करत आहोत. तिकडे 40+ व्हरायटी आम्ही क्रॉप्सच्या लावलेल्या आहे. आम्हाला पण भरपूर अडचणी आल्या, तिकडे एक एक दीड दीड फूट पाणी होतं, तरी पण आम्ही त्याला एक सक्सेसफुल शेती करून एक तुमच्यासमोर मांडलेलं आहे. मी सर्वांना सांगेल की तुम्ही नक्कीच ती बघा. आणि दरवर्षी आम्हाला एक्झिबिशनमध्ये काही ना काही नवीन आणायचा आमचा प्रयत्न असतो. जसं यावेळेस आम्ही मळा केला, प्लस सगळ्या कंपन्यांनी त्यांची नवीन जे वर्षभर त्याच्यावर R&D करत असतात, तर त्यांनी इकडे त्यांचा डिस्प्ले ग्रँड ठेवलेला आहे. आणि याच प्रदर्शनात वेगळे वेगळे नेटवर्किंग होते. तुमच्यासारख्या प्रयोगशील उद्योजक, शेतकरी एकामेकांना भेटतात, एक चांगली नेटवर्किंग आणि एक विजन शेअरिंग प्लॅटफॉर्म याला क्रिएट केला जातो. तर मी परत एकदा आलेल्या सर्व मान्यवरांचं
मी पण एक शेतकरी उपाध्यक्ष, पण मी शेती न करता माझे चुलते सर्व शेती करतात. मी जरा समाजसेवेच्या ह्याच्यात जास्त असल्यामुळे, पण निश्चितच हे जे काही परिसंवाद होतात त्याचा निश्चितच फायदा शेतकऱ्यांना होत असतो. माझ्याकडे पण कळवण तालुक्यात एक कळवण खुर्द म्हणून गाव आहे, कळवण खुर्द, जिथं मोठ्या प्रमाणात टमाटे घेतले जातात. म्हणजे कायम ते गाव नफ्यात असतं बरं का बंधूंनो, शेतकरी बंधूंनो. तुम्ही कधी या तिथं त्या शेतकऱ्यांना भेटा. सर्व शिंदे कंपनी तिथं मोठ्या प्रमाणात, शिंदे आडनावांची. म्हणजे जो काय नेहमी नेमिटॉर जो रोग येतो मुळांना, ते त्याच्यावरती इलाज करतात. त्या गावात एकरी 250 तरी कॅरेट टमाटा घेतला जातो. म्हणजे आम्ही सर्व जेव्हा कधी फिरत असतो तेव्हा बघतो की त्या गावात टमाट्याचं उत्पन्न व्यवस्थित येतं. तर आमच्या कुठल्या आमच्या आदिवासी भागात जेव्हा टमाटा किंवा इतर भागात घेताना ते शेतकरी नुकसानामध्ये असतं, पण हे कायम नफ्यात असतात. तर जरा कधी वेळ मिळालं तर तुम्ही त्या भागात या. मी असं म्हणणार नाही तुम्ही त्यात तुम्ही कमी असाल. माझ्याकडे माझ्या तालुक्यात माझा जो भाग येतो पश्चिम भाग म्हणून जो आदिवासी पट्टा येतो, तिथला कांदाही 2 पैसे त्या कांद्याला जास्त भाव असतो. कारण की जसं आता ठाकूर साहेबांनी सांगितलं, युरिया वगैरे कमी मारलं पाहिजे. आमच्याकडे सर्वीकडे शेणखताचा उपयोग केला जातो कायम. आमच्या कांद्याला तुम्ही पिंपळगावलाही विचारा, 2 पैसे जास्त भाव आमच्या कांद्याला, कारण की आमचा कांदा टिकतो. तर जरा युरियाकडे कमी वळलं पाहिजे हे खतांकडे, आणि आपण जे नैसर्गिक ऑर्गॅनिक शेतीकडे वळलं पाहिजे. आता ती वाटलं तर मग आमच्या भागात तुम्ही या, निश्चितच तुम्हाला आम्ही स्वागत आहे तुमचं. साहिलने इथं मला बोलवलं त्यांच्या टीमनी, त्याबद्दल मी त्यांच्याही मनापासून आभार मानतो. आणि